कथेचं नाव आहे पडका वाडा, भाग पहिला, लेखक कल्याणी. चल यावेळेस नीट नेम धरून मार बरं, आपल्याला हरायचं नाही यावेळेस, माझी मैत्रीण सीमा मला म्हणाली. मी बरोबर नेम धरून एकावर एक रचून ठेवलेल्या लगोऱ्यांवर एक दगड मारला आणि नेम अचूक लागला. आम्ही जिंकलो. चला यार, आता काहीतरी वेगळं खेळू. ही बघ, मी गिल्ली आणली आहे. तुझ्याजवळ दांडू आहे ना? रक्षाने साक्षीला विचारलं. हो, हा काय, मी घरून लक्षात ठेवून आणलाय, साक्षी जवळचा दांडू दाखवत म्हणाली. आण तो दांडू, आमची टीम जिंकली आहे ना आमची टीम जिंकली आहे ना, मग आधी मीच खेळणार, मी म्हणाले. घे बाई, तू खेळ आधी, असं म्हणून रक्षाने मला गिल्ली दांडू दिलं. घे बघ, असा स्ट्रोक मारायचा हां की गिल्ली अशी दूर जाऊन पडते, असं म्हणत मी गिल्लीला दांडूने जोरात फेकलं आणि आम्ही दूरवर गिल्ली कुठे पडते हे बघत राहिलो. पण गिल्ली जमिनीवर पडलीच नाही. ती जाऊन पडली जवळच एका कोपऱ्यात असलेल्या पडक्या वाड्यात. बापरे, ती गिल्ली तर त्या पडक्या वाड्यात पडली, आता काय करायचं, मी भीत भीत म्हटलं. सगळ्या माझ्याकडे रागाने बघू लागल्या. तूच मारला ना स्ट्रोक, आता जा आणि आण तूच जाऊन, साक्षी मला म्हणाली. म मम्मी मी नाही जाणार. तशी घाबरत वगैरे नाही मी, पण किंचित भीती वाटते, मी केविलवाणे म्हटलं. ही ही काय ही ही, कोणी सांगितलं एवढ्या जोरात फेकायला? आता कोण जाईल तिथे? ती गिल्ली माझ्या भावाची आहे, त्याला जर ती मिळाली नाही तर मला फालतू त्याचे बोलणे ऐकावे लागेल, रक्षा म्हणाली. तरी आईने सांगितलं होतं त्या बाजूला जाऊ नका म्हणून. त्या दुसऱ्या मारुती मंदिराच्या मैदानावर खेळलो असतो तर बरं झालं असतं, सुचिता म्हणाली. ए, तुम्ही सगळ्या माझ्यावरच का ठेपर ठेवता? मी मुद्दामहून थोडीच केलं ना, मी म्हटलं. आता ते सगळं जाऊ द्या, आधी आधी गिल्ली कशी आणायची ते बघा, सीमा पोक्तपणे सर्वांना म्हणाली. हे बघा, मी जायला तयार आहे, पण माझ्यासोबत कोणीतरी आलं पाहिजे, मी सर्वांकडे पाहत म्हणाली. दुसरं कोण येणार, माझी गिल्ली आहे तर मलाच यावं लागेल, रक्षा म्हणाली. हे बघा, दहा मिनिटात जर आम्ही आलो नाही तर लगेच माझ्या घरी घरी कळवा, म्हणजे आम्हाला कोणीतरी त्या वाड्यातून काढेल तरी. माहीत नाही त्या वाड्यात काय असेल, मी आपला कपाळावरचा घाम पुसत पुसत म्हटलं. काहीही नको बोलू, पडका वाडा आहे म्हणजे त्यात भूत असेलच असलंच पाहिजे असं थोडीच आहे, रक्षा म्हणाली. चला आता जा आणि पटकन गिल्ली घेऊन या, म्हणजे पुढे खेळ आपण कंटिन्यू करू, टाइमपास बराच झाला, साक्षी म्हणाली.
नक्की जायचंच मग? मी घुटमळत म्हटलं. हो हो, नक्की, नाहीतर काय, नक्कीच जायचं, रक्षासुद्धा म्हणाली. लक्षात ठेवा बरं, आम्ही दहा मिनिटात आलो नाही ना तर, मी चालता चालता मागे वळून म्हटलं. हो हो, आहे आमच्या लक्षात, सीमा आणि कीर्ती आम्हाला पाहून म्हणाल्या. भीत भीत आम्ही एक एक पाऊल टाकत पडक्या वाड्याजवळ जात होतो. आमचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. चालता चालता आम्ही त्या वाड्यासमोर जाऊन पोचलो. आम्ही दोघींनी एकमेकींकडे बघितलं आणि वाड्याच्या पायरीवर पाऊल ठेवलं. वाड्याचं दार लोटलेलंच होतं. आम्ही ढकलल्याबरोबर ते करकरत उघडलं. आम्ही दचकून थोडं मागे झालो. एक दोन पा पाकोळ्या फडफडत दूर निघून गेल्या. मी समोर वाड्याच्या अंगणात बघितलं. आमची गिल्ली तिथेच पडली होती. जा, पटकन जाऊन आण गिल्ली, मी इथेच थांबते दारात, मी रक्षाला म्हटलं. नाही नाही, तू पण ये आत, मी एकटी नाही जाणार, रक्षा मला म्हणाली. अगं पण आत्ताच तू म्हटलं ना की वाड्यात भूत असतेच असं नाही, मग काय हरकत आहे तुला एकटीने जायला? आणि मी पळून थोडीच जाते, मी इथेच दारात तू येईपर्यंत उभी राहणार आहे, मी रक्षाला म्हणाले. ठीक आहे, पण तू इथेच थांब बरं, रक्षा म्हणाली. हो हो, मी थांबते, मी रक्षाला म्हणाले. रक्षा गिल्लीजवळ गेली आणि तिला हात लावणार तेवढ्यात ती गिल्ली दूर गेली. ती आणखी पुढे गेली. तशी ती गिल्लीसुद्धा पुढे पुढे जाऊ लागली. रक्षा, जाऊ दे ती गिल्ली, चल पटकन घरी जाऊ आपण, असं मी म्हणते न म्हणते तोच वाड्याचा मुख्य दरवाजा धाडकन मला आत ढकलत माझ्या पाठीवर आदळून बंद झाला. मी आत अंगणाच्या मध्यावर ढकलले गेली. अरे बापरे, रक्षा, आपलं काही खरं नाही. अरे रक्षा तर इथेच होती, कुठे गेली? माझ्या घशाला आता कोरड पडली. रक्षा दिसत नव्हती. तेवढ्यात डावीकडून मला धाडकन आवाज आला. त्या बाजूच्या खोलीचे दार लागले होते आणि त्या दाराच्या फटीत मला रक्षाच्या फ्रॉकचे टोक दिसले. हळूहळू ते टोकही दिसेनासे झाले. म्हणजे कोणीतरी त्या खोलीत रक्षाला ओढले होते आणि दार लावून घेतले होते. आम्ही वाड्यात येऊन खूप मोठी चूक केली होती. बाहेर पडण्याची शक्यता दिसत नव्हती. सगळे बाहेर पडण्याचे मार्ग बंद झाले होते. बाहेर मैत्रिणी वाट बघत असतील. कसंही करून त्यांनी कोणाला तरी बोलावून आम्हाला इथून सोडवलं पाहिजे.
मी असा विचार करत असतानाच माझ्या डोक्यावर मागून फटका मारत एक वटवाघूळ फडफडत गेलं आणि तेवढ्यात डावीकडच्या त्या खोलीतून मोठमोठ्याने ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज आला. आवाज रक्षाचाच होता. बापरे, रक्षा कोणत्या संकटात सापडली असेल? मी तिला सोडवण्यासाठी काय करू शकते? या विचारातच मी त्या खोलीच्या दर दाराजवळ जाऊन रक्षाला जोरजोरात आवाज दिला. रक्षा, ए रक्षा, कोण आहे आत? दार उघडा, रक्षाला सोडा, कोण आहे आत? असं ओरडत मी दरवाजा जोरजोरात ठोठावला. मिनिटभर आवाज येणं बंद झालं आणि दरवाजा खाडकन उघडला. रक्षा दारातच उभी होती. तिला बघताच माझा थरकाप उडाला. तिची अवस्था खूप बिकट होती, बिकट झाली होती. कोणी केलं हे सगळं? तिचे केस पिंजारलेले, डोळे रडून सुजलेले, चेहऱ्यावर हातावर ओरखडे होते. अगं रक्षा, काय झालं हे तुला? असं म्हणत मी तिच्याजवळ जाणार तेवढ्यात ती धाडकन खाली कोसळली. तिला मी बाहेर वरांड्यात आणून झोपवलं आणि आत कोण आहे हे पाहायला जाणार तेवढ्यात कोणीतरी आतून बंद केल्यासारखं ते दार धाडकन बंद झालं. रक्षा बेशुद्ध अवस्थेतच होती. आमच्याकडे पाणीसुद्धा नव्हतं. मी वाड्याचे प्रवेशद्वार उघडण्याचा प्रयत्न केला. मैत्रिणींना जोरजोरात आवाज दिला. जोरजोरात प्रवेशद्वार वाजवलं, पण कशाचाच उपयोग झाला नाही. मी धावत रक्षाजवळ गेली. तिचे अंग गार पडत होते. मला काहीच सुचत नव्हते. मी भराभर तिच्या हाताच्या आणि पायांच्या तळव्यांना ऊब निर्माण करण्यासाठी माझ्या हाताने घासत होती. हळूहळू रक्षा शुद्धीवर आली. रक्षा, काय झालं तुला? ही तुझी अवस्था, हे ओरखडे कसे आले? त्या खोलीत कोण आहे? मी असं म्हणताच भीतीने तिचे डोळे अगदी पांढरे झाले. नेहा, हे सगळं खूप भयानक आहे गं. आपण खूप मोठ्या संकटात सापडलोय. या वाड्यात अघोरी शक्ती आहे. मी गिल्ली घ्यायला पुढे गेली ना, तेव्हा ना कोणीतरी त्या खोलीत मला ओढून नेल्यासारखं वाटलं. मी आत जाताच माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. दार बंद व्हायचा जोरात आवाज झाला आणि मला खोलीत पाच मोठे मोठे वटवाघूळ खोलीच्या चार कोपऱ्यात चार आणि छतावर एक असे उलटे लटकलेले दिसले. ते वटवाघळे साधे नव्हते. त्यांचा आकार खूप मोठा होता. मानवाच्या आकाराएवढे होते ते. त्यांचं धड वटवाघळासारखं होतं आणि चेहरे मानवी होते, पण खूपच विद्रूप होते ग ते. मी खोलीत गेल्या गेल्या ते माझ्या चहूबाजूंनी त्यांच्या पंखांनी मला फटकारे मारत होते. मी मोठमोठ्याने ओरडत होती. माझ्या हातावर, चेहऱ्यावर सगळीकडे त्यांच्या काटेरी पंखांमुळे मला ओरखडे आले. तिने हळूहळू मला सगळी हकीकत सांगितली. आता आपलं काय होणार काय माहीत? आपल्या मैत्रिणी आपल्या मदतीला कोणाला घेऊन येतील का? आपल्या आईवडिलांना कोणी काय सांगतील का? मी म्हटलं. काय माहीत, रक्षा मला म्हणाली. आई ग! तेवढ्यात माझ्या पायाला काहीतरी चावलं. आम्ही बघतो तर काय, सगळीकडे बारीक बारीक काळे किडे वळवळत होते. झपाट्याने ते आमच्या अंगावर चढायला लागले. आम्ही दोघी पटकन उठलो आणि कपडे जोरजोरात झटकत खालच्या वरांड्यातून अंगणात येऊन उभे राहिलो. आम्ही उभ्या राहून दोन सेकंद झाले नसतील तर तिथेही सर्वत्र तेच किडे आजूबाजूला वळवळू लागले. आम्ही तिथूनही पळालो. घाईघाईत आम्ही तिथल्या उजव्या बाजूच्या खोलीत गेलो, पण लवकरच तिथे जाऊन आम्ही खूप मोठी चूक केली आहे हे आमच्या लक्षात आलं. त्या खोलीत शिरल्या शिरल्या त्या खोलीचं दारसुद्धा अगदी धाडकन बंद झालं. आम्ही घाबरून सगळीकडे बघितलं, वर छतावर सुद्धा बघितलं, पण कोणीच आणि कुठेही कोणीच दिसत नव्हतं. त्या खोलीत चार लाकडी कपाटं होते, बाकी दुसरं काहीच तिथे नव्हतं. आम्ही तिथल्या एका भिंतीला टेकून बसलो. आम्ही दोघीही धापा टाकत होतो, फार दमलो होतो. त्यामुळे आम्हाला काही बोलणंही सुचत नव्हतं. घसासुद्धा एकदम कोरडा पडला होता आमच्या दोघींचाही. तेव्हा आम्ही एवढ्या घाबरलो होतो की आम्हाला काहीच सुचत नव्हतं. देवाचं नाव घ्यायचंसुद्धा आमच्या दोघींच्याही डोकात डोक्यात आलं नाही. हळूहळू माझा श्वास पूर्ववत झाला. रक्षाने भिंतीला डोकं टेकवून डोळे मिटून घेतले. मला डोळे मिटण्याची सुद्धा भीती वाटत होती. तेवढ्यात त्या खोलीतील एका कपाटाचं दार फडकन उघडलं. आम्ही दोघीही दचकलो आणि जे दृश्य आम्ही बघितलं ते बघून तर आमचे डोळे इतके विस्फारले गेले की ते डो डोळे आता बाहेर येतात की काय असं वाटायला लागलं.
त्या कपाटातून एक सांगाडा बाहेर येऊन पडला. आम्ही गडबडून उठलो आणि दाराकडे धावलो, पण दार काही केल्या उघडल्या जात नव्हतं. तेवढ्यात दुसरं कपाट उघडलं आणि त्यातून आणखी एक सांगाडा आमच्या पुढ्यात येऊन पडला. त्याच्या पाठोपाठ तिसरे कपाट उघडले. त्यातूनही चार पाच सांगाड्यांचा खच पडला. चौथं कपाट आता उघडेल की काय असं वाटून आम्ही चौथ्या कपाटाकडे रोखून बघू लागलो. काही मिनिट निघून गेले, पण ते चौथं कपाट काही उघडलं नाही. एवढ्यात वाड्याच्या मुख्य दरवाजावर कोणीतरी जोरजोरात ठकठक करत होते. मला वाटते आमच्या मैत्रिणींनी सांगितल्यामुळे आमच्या शोधात आमचे आईवडील आले होते बहुतेक. थोड्याच वेळात आमच्या नावाचे मोठ्या आवाजात हाकारे आम्हाला ऐकू येऊ लागले. नेहा, रक्षा, कुठे आहात तुम्ही दोघी? दार उघडा, घाबरू नका, आम्ही आलोय. आमच्या कुटुंबियांचा आणि मैत्रिणींचा आवाज बाहेरून येत होता. आतून आमचे घसे एवढे कोरडे पडले होते की ओरडणं तर दूर, आमच्या तोंडातून शब्दसुद्धा फुटत नव्हता. मनातून कितीही ओरडावंसं वाटत होतं, पण घशातून काहीच आवाज येत नव्हता. काही केल्या आमच्या दोघींचाही आवाज होत नव्हता. असा विचार करून आम्ही दोघीही भिंतीला टेकलो आणि माझी मान वर जाताच मला जे काही दिसलं ते एवढं अनपेक्षित होतं की माझं हृदय बंद पडते की काय असं मला वाटून गेलं. मी खुणेने रक्षाला वर बघण्यास सांगितलं. तिनेही वर बघितलं आणि तिचेही डोळे विस्फारले गेले. वर छतावर सगळे सांगाडे लटकलेले होते. म्हणजे म्हणजे ते गायब झाले नव्हतेच, आमच्यावर नजर ठेवून होते. आमची नजर वर जाताच ते धडाधड एक एक करून खाली कोसळू लागले. खूपच भयानक दृश्य होतं ते. तेवढ्यात मला त्या चौथ्या मोठ्या कपाटात गेल्याशिवाय गत्यंतर नाही असं वाटलं, कारण बाहेर पडण्याचं दार बंद होतं आणि ते कपाट आत्तापर्यंत बंदच होतं, याचा अर्थ ते रिकामच असणार असं वाटून मी धडपडत उठली आणि रक्षा, त्या कपाटाकडे चल असं मी तिला चौथ्या बंद कपाटाकडे खूण करून पुटपुटत म्हटलं. आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करून कशातरी त्या चौथ्या कपाटाजवळ पोचलो.
इथे का यायला सांगितलं तिने मला विचारायच्या आत मी पटकन कपाटाचं दार उघडलं आणि कपाट माझ्या अपेक्षेप्रमाणे रिकामं होतं आणि खूप मोठं होतं. आम्ही दोघी त्या कपाटात गेलो आणि फटकन मी दार आतून लावण्याचा प्रयत्न करणार तेवढ्यात एका सांगाड्याने दार धरून ठेवलं. आम्ही सर्व शक्तीनिशी त्याला दूर ढकललं आणि दार लावून घेतलं. दुसरा मार्ग नव्हता. बाहेर आपण जाऊ शकत नव्हतो. ते सांगाडे आपल्याला जिवंत ठेवत नव्हते. या कपाटातून काहीच बाहेर आलं नाही म्हणून मला वाटलं हे रिकामं असेल, म्हणून मी तुला इथे यायला सांगितलं, असं मी म्हणेपर्यंत ते सांगाडे बाहेरून चहूबाजूने कपाटाला धडका मारू लागले. कपाट खलखल हलू लागले. आम्ही आतल्या आत कपाटाच्या आत आपटल्या जाऊ लागलो. आणि अचानक कुठली तरी कळ दाबली जावी असं झालं आणि कपाटाची खालची बाजू दार उघडावे अशी उघडली आणि आम्ही दोघीही खाली एका अरुंद अंधाऱ्या बोगद्यातून खाली खाली त्या कपाटातून घसरल्या जाऊ लागलो. आपण कोठे जातोय काहीच कळत नव्हतं. आपले डोळे उघडे आहेत की बंद हे सुद्धा कळणार नव्हतं. इतका आणि एवढा मिट्ट काळोख त्या बोगद्यात होता. आम्ही दोघींनी एकमेकींचे हात घट्ट धरून ठेवले होते. हा बोगदा कधी संपणार आणि आम्हाला कुठे घेऊन जाणार काहीच अंदाज लागत नव्हता. आम्ही मोठमोठ्याने किंचाळत होतो, पण आमचा आवाज घुमत होता. त्यामुळे खूपच भेसूर वाटत होतं ते सर्व. हळूहळू बोगद्यातलं वातावरण थंड थंड आणि अधिक थंड होऊ लागलं. आम्हाला प्रचंड थंडी वाजू लागली. आम्ही आता डावी वळू डावी वळून घसरल्या चाललोय असं मला जाणवलं. त्यानंतर बोगद्याने उजवं वळण घेतलं. मग पुन्हा खाली आम्ही घसरू लागलो. आता अत्यंत कुबट आणि ओला वास येऊ लागला. बोगद्यातून एकदम खाली फरशीवर आम्ही आपटलो गेलो. शेवटी एकदाचा बोगदा संपला आणि खाली आम्ही एका फरशीवर आपटले गेलो. सगळीकडे अंधार होता. सगळ्या फरशा शेवाळल्या होत्या. अंधारात डोळे सरावायला आम्हाला थोडा वेळ लागला. अत्यंत उग्र वास येत होता. तेवढ्यात काहीतरी माझ्या पायावरून वळवळत वर येतंय असं मला जाणवलं.
मी हाताने ते काढून फेकलं तर ते वळवळत दूर निघून गेलं. तेवढ्यात रक्षाच्या डोक्यावर एक वेटोळं फटकन पडलं. ती भीतीने गांगरली. तिने डो डोकं झटकलं तर एक काळा शार नाग सळसळत निघून गेला. आता आमची नजर बऱ्यापैकी अंधाराला सरावली होती. आम्ही बघतो तर काय, आमच्या चहूबाजूने सापच साप होते. काळे, पिवळे, करडे, हिरवे साप, मोठमोठे फणा काढलेले नाग, शेपटीवर उभ्या असलेल्या अनेक धामण. बाप रे! भीतीने सरसरून काटा आला. सगळीकडे ते वळवळणारे भयानक विषारी प्राणी आणि सर्वत्र कुबट, उग्र ओला वास, ओलसर शेवाळलेली जमीन. किळस, भीती, थकवा, काळजी या सगळ्या भावना आमच्या मनात एकदम गर्दी करून करून गेल्या. आमच्यात उभं राहण्याचं त्राण नव्हतं. कुठे बसायला काय उभं राहायलाही जागा नव्हती. सत सतत वळवळणाऱ्या त्या प्राण्यांपासून आम्ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. ते सारखे आमच्या पायांवरून वळवळत होते आणि आम्ही पाय झटकत एका पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत होतो. पुढे जाऊन रक्षा आणि नेहासोबत काय होते हे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. त्यांच्या घरचे, कुटुंबीय आणि त्यांच्या मैत्रिणी त्यांना वाचवायला येतील की नाही, त्यांच्यासोबत पुढे अजून काय चित्तथरारक वाढून ठेवलेले आहे ते पाहण्यासाठी पुढचा म्हणजेच अंतिम भाग लवकरच येत आहे. तोपर्यंत जर ही कथा आवडत असेल आणि तुम्हाला आमच्या अशाच कथा आवडत असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच कमेंटद्वारे नक्की कळवा तुमचा अभिप्राय. कशी वाटली कथा हे कमेंटद्वारे कळायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.